मित्रांनो, कोकणातील लोककथा आणि गजाली या विद्याप्रभू लिखित आणि डिंपल पब्लिकेशननी प्रसिद्ध केलेल्या पुस्तकातील पुढील कथा मी मंदार धर्माधिकारी आपल्याला सांगत आहे. कथेचं नाव आहे न्याय निवाडा. एक शेतकरी होता, त्याचं नाव भिवा. सगुणा त्याची बायको. त्यांना दोन मुले होती, मोठा जीवा आणि धाकटा शिवा. भिवाची 4-5 एकर जमीन होती. झाड माड होतं, बैलजोडी होती. भिवा तसा खाऊन पिऊन सुखी होता. गावातही त्याला मान होता. हळूहळू जीवा शिवा मोठे झाले. भिवाला शेताच्या कामात मदत करू लागले. दोन्ही मुलगे बापासारखेच मेहनती होते, स्वभावाने चांगले होते. मग भिवानं जवळच्या गावातील एक मुलगी बघितली आणि मोठ्या जीवाचं लग्न करून दिलं. नवी सून घरी आली, तिचं नाव गंगा. गंगा कामसू मुलगी होती. घरच्या आणि शेतीच्या कामात आता गंगेची मदत होऊ लागली. 2 वर्षांनी शिवाचंही लग्न करून दिलं. भिवाच्या घरी आता दुसरी सून आली. तिचं नाव ठेवलं यमुना. यमुना थोडी आळशी होती. ती लवकर उठत नसे. उठली तरी भरभर कामाला लागायची नाही, पण तोंडानं मात्र हजरजबाबी होती. थोरली गंगा पहाटे उठे, दळण करी, दारापुढे सडा रांगोळी करी, नाहिरेच्या भाकरी करी, मग शेतीच्या कामात थोडी मदत करायला जाई. तिचं सगळं कामच नीटनेटकं असं. पण यमुनेचा कारभार मात्र तिच्या उलट होता. भिवाच्या लक्षात ते येत होतं. कामधंद्यावरून गंगा आणि यमुना यांच्यात नेहमीच भांडायला भांडं लागे, खटके उडत. पण जीवा आणि शिवा हे दोघे भाऊ एकमेकांना प्रेमाने वागत. ते दोघंही आईबापांच्या आज्ञेत होते. काही दिवसांनी सासू सगुणा देवाघरी गेली. मग यमुनेला सासूचा धाक राहिला नाही. तिचा आळस दिवसेंदिवस वाढत गेला. ती घरात उदळमादळ फार करायची. त्यावरूनही जावाजावांची भांडणं होत राहत. मग यमुनेनं आपला वेगळं होण्याचा विचार बोलून दाखवला. सासऱ्यानं आणि तिच्या नवऱ्यानं तिला समजावलं, पण ती मानायला तयार नव्हती. रोज घरात भांडणं कलह होऊ लागले. घराची शांती नाहीशी होऊ लागली. मग नाईलाजानं भिवानं दोन्ही मुलांचे वेगळे संसार मांडून दिले. जीवानं आणि गंगानं भिवाला आपल्या बरोबर ठेवून घेतलं. घर असं दुभंगू नये असं यमुनेखेरीज सगळ्यांना वाटत होतं, पण जे व्हायला नको होतं तेच झालं. भिवाच्या मनाला ही गोष्ट फार लागून राहिली. बरेच दिवस तो बेचैन होता. भिवानं तीर्थयात्रेला जाण्याचा विचार केला. त्यामुळे मनाला शांती मिळेल, बरं वाटेल असं त्याला वाटलं.
त्याचे काही वारकरी मित्रही सोबत येणार होते. वर्ष दोन वर्ष तीर्थ मंदिर फिरायचं त्यांनी ठरवलं. अगदी काशी रामेश्वरपर्यंत जायचा त्यांचा विचार होता. आता घरची फारशी काळजी नव्हती, जबाबदारी नव्हती. दोन्ही मुलगे कष्टाळू होते, जबाबदारी ओळखून वागणार होते, पण काळजी वाटायची ती सुनांची. मग भिवाचा तीर्थयात्रेला जाण्याचा दिवस उजाडला. जाताना तो मुलांचा सुनांचा निरोप घेऊ लागला. त्यानं दोन्ही सुनांना एक एक शीर उडीद दिली. गंगेनं उडदाची मोटली घेतली आणि ती त्याच्या पाया पडली. दोघा मुलांनीही बापाच्या पायाला हात लावून नमस्कार केला. यमुनेनं आपल्या वाट्याचे उडीद घेतले, पण ती सासऱ्याच्या काय पाया पडली नाही. जाताना भिवा सर्वांना म्हणाला, सांभाळून रवा आणि सुखात रवा. मुलांनी आणि गंगेने पण म्हटलं, तुम्ही पण सांभाळून राहा, जीवाक जपा, लवकर पाठी घरात यावा. भिवा घरातून निघाला, त्याची पाठ वळली तशी यमुना म्हणाली, दिल्यान काय तर उडीद. असं म्हणून तिने उडदाची ती मोटली कोपऱ्यात टाकून दिली आणि ती तिथून निघून गेली. गंगेनं उडदाची ती मोटली पडतळात नीट ठेवून गेली. दुसऱ्या दिवशी घराशेजारच्या जमिनीत काही वाफे पाने पातेरा गोवऱ्या टाकून भाजले, मग कुदळीने खणले, त्यात ते उडीद पेरले. लाटीनं बावीचं पाणी अडवून ते शिंपलं. नंतर त्यांना ठसठशीत कोंब दिसून आले. बारीक बारीक पाने आली. काही दिवसातच त्यांच्या वेली पसरल्या. मग लवकरच त्या पिवळ्या जर्द फुलांनी भरून गेल्या. थोड्या दिवसानं फुलं सुकून गळली, वेली उडदाच्या शेंगांनी लगडून गेल्या. गंगेनं मेहनत मशागत करून एकेका दाण्याचे 100 दाणे केले. 4 महिन्यात उडदाचं पीक तयार झालं. चांगले मणभर उडीद मिळाले. गंगेला खूप आनंद झाला. तिच्या कष्टाचं फळ तिला मिळालं होतं. तिनं त्यातले थोडे उडीद घरच्या वापरासाठी ठेवले, थोडं बियाणं म्हणून राखून ठेवले आणि बाकीचे विकले. त्याचे थोडे पैसे तिला मिळाले, ते तिने सांभाळून ठेवले. गंगा घरकाम करत होती, नवऱ्याला शेतात मदत करत होती, तरी तिनं उडदाचं दुसरं पीक घ्यायचं ठरवलं. पुन्हा जमिनीची मशागत केली, नवऱ्याच्या मदतीने पुन्हा उडदाची पेरणी केली, राखण केली. उडदाचं पीक आता पहिल्यापेक्षा अधिक फोफावलं होतं. या खेपेला ते दुप्पट झालं. तिनं उडीद विकले, आलेल्या पैशातून एक म्हैस विकत घेतली. तिचं दूध मिळू लागलं, त्याचेही पैसे मिळू लागले. मग तिने आणखी 4 माड लावले, 2 कलमं लावली. वर्षातून अशी 2 पिकं येऊ लागली. पुढच्या वर्षी तिनं आणखी एक म्हैस घेतली. आता गंगेकडे 2 म्हशी झाल्या होत्या. त्याची 2 वासरं होती. दारापुढे 4 नवीन माड जोमाने वाढत होते. 2 कलमं डोलत होती. परसात केळी आणि भाजीपाला होता. वर्षभर पुरतील एवढे उडीद घरात तिने एका कणगीत साठवले होते.
इकडे यमुनेचा आळस वाढत होता. घरातही सगळं डोंबार पडलेलं असे. आता तिला विचारणारं कोणी नव्हतं. सासरा तीर्थयात्रेला गेलेला आणि सासू देवाघरी गेलेली. मालवणी बोलीत सांगायचं तर इचारती नाही सासू, पुसतो नाही मावो, म्हणजे सासरा, असा हा प्रकार. नवऱ्याचं तर ती ऐकतच नसे. सासऱ्याने दिलेली ती उडदाची मोटली तिनं कितीतरी दिवस उचललीच नव्हती. मग केव्हा तरी उचलून कोनाड्यात ठेवून गेली. ती तिथेच पडून होती. पुढे त्याला भुंगे लागले तेव्हा तिने ते बाहेर टाकून दिले. असेच काही दिवस सरले, महिने गेले आणि 2-2.5 वर्षांनी भिवा परत आला. मुलं, नातवंडा, सुना भेटली. भिवाला खूप आनंद झाला. मुलांनाही बरं वाटलं. भिवानं दुपारचं जेवण केलं, थोडी झोप घेतली. मग संध्याकाळी परसात शेतात फरफटका मारायला गेला. परडं परसू स्वच्छ आणि हिरवगार दिसत होतं. नवीन कवात डुलत होती. कलमही चांगली वाढत होती. तो घरच्या मागच्या बाजूला गेला. तिथं उडदाचा हिरवागार मळा पसरला होता. त्यावर पिवळ्या जर्द फुलांनी तो अधिक खुलून दिसत होता. गंगा त्यात वावरताना दिसत होती. तो हिरवा मळा बघून जीवा सुखावला. भिवा घरी आल्यानंतर 2-3 दिवसांनी घरची सगळी माणसं दुपारी जेवून गळीत गजाली करत होती. प्रवासाला जाताना सुनांना दिलेल्या उडदाची गोष्ट भिवाने काढली. मी जाताना तुमका शेरशेरभर उडीद दिलेलं आहे, त्याचं तुम्ही काय केलंय? शिवानं सुनांना प्रश्न केला. त्यावर यमुना गप्प बसली. आधी तिला त्या उडदाची आठवणच नव्हती. मग आठवलं, ती उडदाची मोटली. ते उडीद तर भुंगा लागून नासून गेले होते. आणि ती कसं सांगणार? ती तोंड मोठून बसून बर राहिली. मग गंगा म्हणाली, मामाजी, मी ते जमिनीत पेरलंय. ते 4 महिन्यांनी तयार झाले तेव्हा दुसरा पीक काढलंय. थोडे उडीद घरात खावक ठेवलं आणि बाकीचं विकून टाकलं. त्या पैशाचो 2 म्हशी घेतल्या, हे नवीन 4 कवाते लावले, 2 आंब्याची गारपा लावली. घरात वरासभर पुरतील एवढं उडीद जास्ता. हे ऐकलं आणि आतापर्यंत गप्प असलेली यमुना एकदम उसळून म्हणाली, मामाजी, यो म्हशी मी घेतलंय, हे माड कलमा मी लावलंय, मी शिंपून वाढवलंय. जाऊबाई तुमका खोटं सांगताय. गंगेला मोठा धक्काच बसला. ही यमुना असं काही बोलेल असं तिला वाटलं नव्हतं. जीवाशिवाही सांगत होती, पण यमुना मानायलाच तयार नव्हती. शेजारचे लोकही गंगेच्या कष्टाबद्दल सांगत होते, पण ती आपलं म्हणणं सोडत नव्हती. गंगानं सगळ्यांचे कान भरले आहेत असं ती म्हणत होती. मोठ्यानं रडत ओरडत होती. वाद वाढत गेला. तेव्हा भीमा म्हणाला, तुम्ही सगळे आपापल्या कामाक जावा, मगे कोणाचो म्हशी आणि कोणाचं माड ते बघूया. चला उठा, आता कोणीच काय बोलायचं नाही. मग तो वाद तात्पुरता थांबला. भिवाला रात्रभर चैन पडेना. यमुनेला वेळीच धडा शिकवला नाही तर तिचा स्वभाव वाढत जाईल, मग सगळ्यांनाच त्याचा त्रास होईल. आपल्या मागे घरात रोज तंटे होत राहतील.
कोणाला सुख मिळणार? सकाळी त्यानं यमुनेला पुन्हा समजावलं, पण ती घरात आता धरलेली गोष्ट सोडायलाच तयार नव्हती. मग भिवा मुलांना म्हणाला, आपल्या गावात जुने जाणते लोक असतंय, त्याच्या पुढे ही गोष्ट सांगूया. ते काय न्याय निवाडो करतील ती बघूया. आपल्या घरातील गोष्ट चव्हाट्यावर जातंय याचा वाईट वाटतंय. जीवाशिवाय यांनाही वाईट वाटत होतं. ते म्हणाले, आबानू, तुम्ही काय ठरवशात ते आम्ही बघू. पण गंगा म्हणाली, मामाजी, मी याच्यावर इलाज सांगताय. तुम्ही घरची गोष्ट बाहेर नेऊ दे नको. यो म्हशी ये माड यमुनेक घेऊ दे, तिच्या म्हणण्याप्रमाणे होऊ दे. यो म्हशी माड आजपासून तिची झाली. ती काय लोक नाही असा, घरचीच असा. घरचा राव आब राखावा म्हणून घरंदाज गंगा आपल्या कष्टाच्या म्हशी माड सगळं यमुनेला द्यायला तयार झाली. पण भिवाला ते पटलं नाही. प्रश्न एवढ्यावरच थांबला नसता. यमुना पुढेही असंच वागत राहिली असती. त्यामुळे तिला आपला संसारही नीट करता आला नसता. घरात सुख शांती राहिली नसती. कष्ट न करता आयतं बळकवण्याची खोड तिला जडली असती. तिच्या असल्या स्वभावामुळेच दोघा भावांना वेगळ्या चुली मांडाव्या लागल्या होत्या. भिवानं खूप विचार केला. मुलांना विश्वासात घेऊन सगळं समजावून सांगितलं. यमुनेचे डोळे उघडण्याची हीच वेळ होती. दुसऱ्या दिवशी गावच्या जुन्या जाणत्या पंचमंडळींना भिवानं आपल्या घरी बोलवलं. पाचामुखी परमेश्वर म्हणत भिवानं आपल्या घरचा तंटा त्यांच्यापुढे मांडला. पंचांनी तो नीट ऐकून घेतला. मग त्यांनी गंगा आणि यमुना या दोघींना काही प्रश्न विचारले. त्यावर त्यांचं उत्तरही त्यांनी ऐकून घेतलं. मग त्यातले एक वृद्ध पंच म्हणाले, आता मी सांगताय तसं तुम्ही करायचा. ती बघा, तुमच्या सामने शेणाची गायर असा. तुम्ही दोघींनी तेथून उतरा आणि बाहेर येवा. शेणाची गायर म्हणजे खड्डा, त्यात शेण भरलेलं असेल. पंचाच्या सांगण्याप्रमाणे दोघी जण गायरीत उतरल्या आणि लगेच बाहेर आल्या. ओल्या रबरबीत शेणामुळे गुडघ्यापर्यंत त्यांचे पाय माखले होते. तर तिथंच बाजूला उभा राहिल्या. मग पंच म्हणाले, दोन मोठे तांबे भरून पाणी आणा. मग घरातून कोणीतरी दोन मोठे तांबे भरून पाणी आणले. दोन्ही पाणी तांबे खळ्याच्या पेळेवर ठेवले. पंच मुळे म्हणाले, आता तुम्ही दोघींनी यातलं एक एक तांबे उचला आणि आपापले पाय धुवून येवा. मग पुढचे काय ते मी सांगताय. गंगा आणि यमुना दोघींनी एक एक तांब्या उचलला, त्या पाय धुवायला गेल्या. यमुना तिथंच खळ्याच्या पेळीकडे उभी राहिली आणि तिनं तांब्यातील पाणी फसकन एकाच पायावर ओतलं. सगळं पाणी एकाच पायावर पडलं आणि तांब्या रिकामा झाला. एका पायाचंही शेण पुरतं गेलं नाही. दुसऱ्या पायाला तर पाणी लागलंच नव्हतं. ती तशीच तिथे उभी राहिली. पाय धुवायला आणखी पाणी मिळणारच नव्हतं. दिलेल्या पाण्यातच पाय धुवायचे होते. शेणाचे पाय घेऊन ती तिथे तशीच उभी राहिली.
गंगेनं पाण्याचा तांब्या उचलला आणि ती तिथल्याच एका माडाच्या मुळाशी गेली. पाय धुतलेलं पाणी वाया जाऊ नये, ते झाडाला मिळावं असा तिचा हेतू होता. पाय धुण्यापूर्वी तिनं तिथे पडलेली झाडाची काही सुकलेली पानं उचलली. त्यांनी दोन्ही पायावरील शेणाचा जाड थर नीट निपटून काढला. पाणी पुरून वापरायचं आहे याचा भान तिला होतं. मग तिनं तांब्यातलं थोडं थोडं पाणी घेऊन दोन्ही पाय तेवढ्याच पाण्यात धुवून काढले. गंगेनं आधी पानाचा उपयोग केला, मग थोडं पाणी घेऊन दोन्ही पाय तेवढ्या पाण्यात व्यवस्थित धुवून काढले हे पंचांनी पाहिलं. तिची काटकसर, आपल्याकडे जे आहे त्यात जमवून घेणं ही तिची हुशारी आहे हे गुण त्यांनी जाणले. ते म्हणाले, यमुनेक दिलेल्या पाण्यात एकही पाय धुवून झालो नाही. ती बाई पै पैसा साठवून म्हशी काय घेतील? ती वर्षात दोन पिका कशी काय काढीत? ती माड झाड कसा उठवीत? म्हणून ह्यो म्हशी आणि ही नई लावलेली झाडे थोरल्या सुनेची असत असं आमका वाटतं. शेजाऱ्यांनी, आवटकरांनी आपल्या डोळ्यांनी तिचा कष्ट बघितलेल्या, ते पण त्याच सांगतायत. मुख्य पंचानं केलेल्या या निवाड्याला इतर पंचांनी मान्यता दिली. मग पंच पुढे म्हणाले, बोल लेकी यमुने, तुझं आता काय म्हणणं असं? या सगळ्या प्रकारानं यमुना लज्जित झाली. तिला आपली चूक समजली. तिचे डोळे भरून आले. ती म्हणाली, यो म्हशी, हे माड, कलमा जावबाईच्या कष्टाच्या असा. मी चुकलंय, खोटं बोललंय, माका माफ करा. तिनं सासऱ्याला आणि पंचांना नमस्कार केला. आपल्यामुळे घरचा तंटा वेशीवर टांगावा लागला याचा यमुनेला फार पश्चाताप झाला. काही चांगलं निर्माण करण्यासाठी कष्टाची आणि जीव ओतून काम करण्याची गरज असते हे जावेच्या वागणुकीतून तिला कळलं. तिनं आळस टाकला आणि ती जावेच्या पावलावर पाऊल टाकून संसार करू लागली. यमुनेच्या वागणुकीतील हा बदल पाहून जीवाचा जीव भांड्यात पडला. सगळे गुण्या गोविंदाने राहू लागले.